छत्रपती शिवाजी महाराज करिअर ॲकॅडमी ह्या अकॅडमीच्या तिसऱ्या शाखेचं उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित आपल्या तालुक्याचे आमदार माननीय अतुल शेठ बेनके साहेब, आताच या ठिकाणी उपस्थित झालेले भाऊसाहेब देवाडे, ज्यांनी या ठिकाणी जागा उप उपलब्ध करून दिली ते मनोहर शेठ केदार, आत्ताच ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते बुधाजीराव शिंगाडे, माजी जिल्हा परिषद सदस्य बबनरावजी तांबेसाहेब, त्याचप्रमाणे गौरीताई सदाकाळ, डिंगोरे गावचे उपसरपंच निलेशजी लोहटे, डिंगोरे गावच्या माजी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष रवींद्रजी लोहटे, संतोष मेंगाळ, अजिंक्य घोलप, शांताराम वारे, राजू केदार, दीपक पथवे, शरदभाऊ खंडागळे, सुनील लोखंडे, ज्ञानेश्वर लेंडे, आनंदा गिरे, संपतभाऊ खरात, संजयजी खंडागळे, पोपट मे मेंगाळ, रामदास मधेसर, सहादू मेंगाळ, दीपक सर्जिने, अरुणभाऊ केदार, नामदेव भले, सूर्यकांतजी जाधव, बाळासाहेबजी पथवे आणि उपस्थित आपण सर्व विद्यार्थी, त्याचप्रमाणे शिक्षक, माझ्याकडून जर कोणाचा नामोल्लेख राहिला असेल तर दिलगिरी व्यक्त करून ह्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित झालेला आहात. शिक्षण संपल्यानंतर पुढं काय करायचं हा अतिशय गंभीर प्रश्न विद्यार्थ्यांसमोर नेहमीच पडत असतो आणि त्या दृष्टिकोनातून त्या विद्यार्थ्यांचं भवितव्य घडवण्यासाठी, त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी akole तालुक्याचे माजी उपसभापती मारुतीजी मेंगाळ यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी निर्णय घेऊन ही अकॅडमी सुरू केलेली आहे. उपस्थित आपल्या सर्वांच्या वतीनं साहेबांना मनापासून धन्यवाद देतो. आत्ताच त्यांनी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केलेली आहे की दोन हजार चोवीसच्या निवडणूक विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अतुल शेठबरोबर मला सुद्धा आमदार व्हायचं आहे, अशा पद्धतीचं सुतोवाच त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यांचं कामकाजसुद्धा मी जवळून पाहिलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून आपण सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जे करील तयांचे, परंतु त्यासाठी अधिष्ठान पाहिजे ईश्वराचे, अशा पद्धतीनं त्यांचं कामकाज अखंडपणे सुरू असतं. आपल्या सर्वांचे आशीर्वाद ते सदैव त्यांच्या पाठीशी राहणारच आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाची निर्मिती केली आणि ते संविधान आपण एकोणीसशे पन्नास साली स्वीकारलं आणि ते स्वीकारत असताना त्यांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा अशा पद्धतीचा मंत्र आपल्याला दिलेला आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण जर शिक्षणापासून वंचित राहिलो किंवा शिक्षण घेतलं नाही तर आपल्याला त्या संविधानाचा काडीचाही उपयोग होणार नाही. ही गोष्ट मेंगाळ साहेबांनी बरोबर हेरली आणि समाजातील तळागाळातील विद्यार्थ्यांचं भविष्य घडवण्यासाठी आपण मोलाचं असं योगदान या निमित्तानं देत आहात. आपल्या या कार्यासाठी मनापासूनच्या शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.